हे असं नाही, चला सुरुवातीपासून बघायचं. स्टार्टर सुरुवातीपासून बघायचं, ते पण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनापासून. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर <clears throat> सर्वात आधी तुम्हा सर्वांना एक न्यू हॅपी न्यू इयर सगळ्यात आधी. तर तर हे होता एक जानेवारी आणि एकतीस डिसेंबरचा ब्लॉग. तर काय केले दोन दिवस मजा मस्ती सगळं ह्याच ब्लॉगमध्ये आहे. आणि तुम्हीसुद्धा कमेंट करून नक्की सांगायचे आहे तुम्हाला ही मजा मस्ती कशी वाटले. आणि जर आपल्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. केलं नसेल बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीचे आणि असेच मजा मस्तीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर सगळ्यात आधी आम्ही बाहेर गेलो. बाहेर म्हणजे सगळं आवरलं वगैरे, तर दिवसभर सुट्टी वगैरे नव्हती, त्याच्यामुळे जायला लेट झालं. आणि मग नंतर डायरेक्ट आम्ही गेलो ते जेवणालाच. म्हटलं जेवण करूया आणि इकडे तिकडे कुठं भटकायचं आहे तिकडे भटकून घेऊया. तर व्यवस्थित असं जेवण मागवलं होतं. स्टार्टरचा व्हिडिओ शूट करता आला नाही, पण फक्त थोडंसं शूट केलेलं होतं, तर तुम्ही बघितलंच असेल. तर जेवणामध्ये मागवलं होतं पनीरची भाजी, डाळ तडका आणि व्हेज मिक्स माग मागवले होतं, रोटी मागवली होती, अशा दोन तीन भाज्या मागवल्या होत्या. आणि मग असं पद्धतीचं व्यवस्थित थोडंसं तिथं लाज पण वाटत होती, कसं कोणी जास्त व्हिडिओ वगैरे काढत नव्हतं, पण आपणच कसं काढायचं म्हटलं, तरी पण म्हटलं जाऊ द्या, आपण पैसे देऊन आलो आहे तर काढावं व्हिडिओ म्हणून असं मस्त असं शूट केलं, तुम्हाला थोडंसं दाखवावं म्हटलं, व्यवस्थित असं केलं. जेवण वाढून घेतलं आणि पुढं खूपच मज्जा केली. पुढं आम्ही बारा वाजेपर्यंत मस्त छान असं एन्जॉय केलं. न्यू इयर सेलिब्रेशन होणार होतं. दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही कुठे कुठे गेलो, काय काय केलं ते सुद्धा तुम्हाला इथे बघायलाच भेटणार आहे. तुम्ही फक्त ह्या ब्लॉग स्किप नाही करायचं आहे, कंटिन्यू ब्लॉग करा म्हणजे तुम्हाला समजेल. इथे चाललं होतं फोटो वगैरे काढून घ्यायचं आणि फायन इथं जेवण वगैरे करून सगळं झालं. फोटो बिटो काढूनसुद्धा घेतले, पुढे तुम्हाला फोटो पण बघायला भेटतील. तर हॉटेल बघू शकता तुम्ही किती छान असं होतं. सुरुची हॉटेल आहे, पनव पनवेलमधलं आहे. आता कोण कोण पनवेलकर आहे ते कमेंट करतीलच, पण तुम्हीसुद्धा सांगा तुम्ही कधी हॉटेलला जेवायला गेलाय का पनवेलकर, सांगा. पनवेलमध्ये मस्त व्हेज होतं आणि एक ते डिसेंबरला होतं की एकादस होती, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे नॉनव्हेज खायचा काही विषयच नव्हता, त्याच्यामुळे आम्ही मस्त असं व्हेजलाच खाल्लं असं ते मस्त. हे ते सुद्धा दोघं हॉटेलच्या पुढे सुद्धा थोडेसे फोटो वगैरे काढले आणि सांगत होतो, फोटो वगैरे आम्ही घेत होतो ब्लॉगमध्येच, थोडंसं फोटो बिटो काढले इकडनं हॉटेलचं वगैरे.
तर थोडंसं समोरचा कॅमेरा केला आणि तुम्हाला दाखवा म्हटलं बडीशोप खाता खाताच हे सगळं झालं. त्याच्यानंतर थेट आम्ही पनवेलमध्येच कर्नाळा स्पोर्टला इथे फेस्टिवल होतं आणि त्या फेस्टिवलमध्येच आलो होतो. तर तिथे थोडंसं आम्हाला हे करायचं होतं, त्याच्यामुळे इथं हे आमचे बसले होते चेअरवरती. नंतर आम्ही आतमध्ये एंटर केलं. आता इथे येताच काही फोटो वगैरे, तिथे तिकीट आहे पर पर्सन तीस रुपये होती आणि मुलांना जे स्कूलमधून जे भेटलं होतं त्याच्यात. आता इथे आहे ना कुपन होतं आणि कुपनवरती लकी ड्रॉ होता. ते बोलत होते की टाका, चला म्हटलं फ्री आहे तर टाकूया, आला तर आला नाही तर नाही आला. त्यांना कुपन वगैरे काही लागलं नाही बरं का. ते बोलले की तुम्हाला कॉल वगैरे केला जाईल, नंबर आला तर तुमचा लकी ड्रॉ लागला तर मस्त असं. हे फिरून जायला इतकं होतं ना की गर्दी वगैरे जास्तच होती, पण हे जे व्यवस्थित व्यवस्थित केलं होतं ना त्याच्यामुळे ना खूप सारं असं म्हणजे छान असं मस्त व्यवस्थापन केलं होतं. इकडे तुम्ही बघू शकता हे जे ना पैशाने पण आपण घेऊ शकत होतो आणि कुपनमध्ये पण हे कमी कमी किमतीमध्ये होतं, पण छान होतं. काय याचं वन ग्रॅम मला चोवीस कॅरेटवाला तिथं लिहिलं होतं, पण माहीत नाही आता हे होतं की नव्हतं, किंमत असं काय असं आम्ही विचारलं नाही, कारण आम्हाला काय ते घ्यायचं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही काय असं विचारलं नाही. पण इथे ड्रेस होत्या, साड्या होत्या आणि जे दुकानात जे प्राईस होती ना तीच प्राईस इथंसुद्धा होती. उलट एक शंभर दोनशे रुपये प्राईस या फेस्टिवलमध्ये ना जास्तच होती. त्यामध्ये आम्ही फक्त विचारायचं काम केलं, घ्यायचं तर काही काम केलं नाही आहे. काय ते खूपच महाग होतं. काय आपण दुकानात गेलो ना ह्याच्यापेक्षा आपल्याला मस्त आणि स्वस्त भेटतं, कारण त्या लोकांना पण इथं असं असतं की भाडं जास्त द्यावं लागतं, त्याच्यामुळे त्यांनीसुद्धा ह्याच्या प्राईस कदाचित शंभर दोनशे रुपये जास्त लावले आहेत. तर इथे पुस्तकं पण होती, कुठली कुठली पुस्तकं तुम्ही घेऊ शकत होता. मी एक उघडून बघितलं तर चला म्हटलं आपल्याला काय वाचायचं जास्त होत नाही आहे, तर आपण काय पुस्तक घ्यायचे नाहीत, पण बघायला तरी कुठे म्हणून आम्ही बघत होतो. दोघे होतो आम्ही, बघत बघत चाललेलो होतो. आणि पूर्ण दुसरं पण मस्त असं आतमध्ये होतं खेळण्यासाठी मुलांना वगैरे खूप छान छान होतं. त्यांना माझ्या मैत्रिणीला आहे ना तिला साडी घ्यायची होती म्हणून ती प्रत्येक स्टॉलवर साडी घ्यायला थांबतच होती, पण ती काही पसंतच पडत नव्हती. आणि एक सिम एकदम सिम्पल साडी होती, पण ते बोलले की बावीसशे रुपये. आता त्याच्या बघा, आणि तीच साडी ना बाहेर तुम्हाला सांगते पाचशे ते सहाशे रुपयामध्ये भेटली असती, पण इतकी महाग साडी म्हटल्यानंतर आम्ही परत दुसऱ्या दुकानात साडीकडे गेलोच नाही. तर मंगळसूत्र चेक करत होतो, म्हणजेच की बघायचं होतं संक्रांतीला वगैरे साडीवरती वगैरे मॅचिंग असं होतं आहे का ते असं बघत होतो. पुढं पुढं आम्ही सगळे चालत होतो. इकडे सुद्धा वेगवेगळे स्टॉल होते. आता फेस्टिवल म्हटलं की हे सगळं आलंच. साडी बघायचं काय थांबत नव्हतं. ड्रेस वगैरे तुम्हाला सगळे दाखवले. ड्रेस असे कुर्तीस वगैरे पण छान होते आणि वन वन पीससुद्धा होते. असे जे आपण रेग्युलर यूज करतो ना तसेसुद्धा छान होते. तर तुम्ही ह्या कर्नाळा स्पोर्टच्या फेस्टिवलला तुम्ही गेला होता का? रोटरी नाव होतं ह्या फेस्टिवलचं. इथे सारे असे किचन होते, इतके छान दिसत होते किचन, रंगीबेरंगी किचनचं सेट. आणि इकडे तुम्ही बघू शकता लाईव्ह शोसुद्धा चालू होता गाण्याचा.
पण गाणे काय असं कळतच नव्हतं काय बोलतात ते गाणे. पुन्हा आवाज म्यूट केला होता कारण तो कॉपीराईट पण येईल म्हटलं, आणि आवाज पण खूप असं पब्लिकमध्ये खरखर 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 करत होतं. लाईव्ह होते यूट्यूबला, तुम्ही लाईव्हसुद्धा बघू शकता. मी लाईव्हसुद्धा यूट्यूबला केलं होतं, ह्याच चॅनलवरती तुम्ही लाईव्हसुद्धा बघू शकता. इकडे असं छान मस्त मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज होत्या, म्हणजेच की खेळायचे पाळणे होते, छोटे मोठे सगळेच होते. छोट्यामध्ये फक्त बसवलं, पण तेव्हा काही व्हिडिओ शूट केला नव्हता. दोघा तिघांनाच बसवलं होतं, कारण छोटे आमच्याकडे जास्त नव्हतेच. आणि जे आकाश पाळण्यामध्ये बसायचं होतं, पण सोबत बसायला कोणीच नव्हतं, सगळेच घाबरत होते. त्याच्यामुळे आकाश पाळण्यात बसायचं माझं यावर्षी राहूनच गेलं. नंतर बघू नेक्स्ट टाईम पाळणा फेस्टिवल चालू झालं तर बसेन. मी बसते आकाश पाळण्यामध्ये, पण मला पण एकटीच म्हटलं की मग नको म्हटलं, कोणीच बसत नव्हतं. तर आमच्या आहो तर बसतच नाहीत का, त्यांना तर चक्करच येते बघूनच, त्यामुळे आम्ही काही बसलो नाही. पूर्ण फक्त असा व्ह्यू घेतला. इथे बघा छोटे मोठे असे भरपूर सारे हे घसर घसरायचे होते खूप सारे. परत व्यवस्थित आम्ही लाईव्ह शोकडे गेलो आणि थोडंसं हे केलं. इकडे खाण्याचे आयटम जे होते ना, म्हणजे जे खाण्यासाठी होते ना, तिकडे त्या साईडला एका साईडला स्टॉल होता, पण तिकडे आम्ही गेलोच नाही, कारण आम्ही म्हटलं तसं आधीच आम्ही जेवण वगैरे करून गेलो होतो, त्याच्यामुळे आम्ही तिकडेच्या साईडला गेलोच नाही. आणि मुलं कसे करतात, हे नाही ते नाही ते नाही हे नाही, मुलं खूपच दमवतात. तर आमची जरा मोठीच होती तरी पण आम्हाला त्यांनी दमवलं. दुसऱ्या दिवशी आम्ही काय केलं, आलो आणि नंतर आलो तसं डायरेक्ट आम्ही स्वामींच्या मंदिरामध्ये लाईन लागली. पण घरातून ठरवूनच गेलो होतो, जरी गर्दी असली ना तरी पण आपण दर्शन लाईनमधून घ्यायचं आणि दर्शन घेतल्याशिवाय यायचं नाही म्हणून हे होतं. मानघर म्हणून हे तिथं आहे, स्वामींचा मठ आहे, पनवेलमध्ये सुद्धा आहे, पण ते तिथं खूपच गर्दी होती आणि इकडे पण होती. पण म्हटलं जाऊ द्या, कुठेतरी गेलं तरी एकच आहे स्वामींचं, फक्त आपल्याला दर्शन भेटलं तर बास झालं. माझ्या पद्धतीनेचं आम्ही दर्शन वगैरे घेतलं इकडे येऊन. इथे थोडंसं हे केलं, समोर फोटो वगैरे काढण्यासाठी असं एक महाराजांचा किल्ला बनवल्यासारखं छोटंसं असं बनवलेलं आहे. मस्त रांग होती, माणसं होती, पण व्यवस्थित पटापटा दर्शन घेत होते सर्वांनाच. आतमध्ये बघू शकता तुम्ही. आम्ही तर खूप पाठीमागून रांगेला लागलेलो, जसं सुरुवातीला तुम्ही बघितलं तिथं असं मस्त असं आतमध्ये छान वाटत होतं स्वामींच्या मंदिरामध्ये. आणि नवीन वर्षाची सुरुवातच गुरुवारी झाली, त्यामुळे ह्या वर्षाचं अशक्यसुद्धा शक्य होईल असं वाटतं. ज्यांची स्वामींच्यावर कृपा आहे त्यांचं तर व्हायचं. जे स्वामी भक्त आहेत त्यांच्यासाठी खूप छान असा दिवस होता. त्याच्यामुळे आम्ही ठरवलंच होतं की जायचं आपण मठामध्ये आणि मगच हे करायचं. पूर्ण आम्ही गेलो, दर्शन वगैरे केलं. तर बघा इथे लाईनवरचा आमचा दर्शनाचा नंबर म्हणजे आलाच होता. तसं तसं थोडं थोडं मी मागून व्हिडिओ काढत होते. कोण व्हिडिओ काढायला का अशी मनाई नव्हती, पण बोलत होते की जास्त गर्दी होते, पटापटा चला पटापटा चला, त्याच्यामुळे लांबूनच व्हिडिओ घेतलेला आहे झूम करून. तर श्री स्वामी समर्थांचं दर्शन तुम्हीसुद्धा करून घ्या. श्री स्वामी समर्थ.
तर बघा, परत इकडे आलो बाहेर आणि ही गायची मूर्ती होती बाहेर अशी छान असं केलं आणि मग काही फोटो टाकले. आता तुम्ही बघा फोटो तुम्ही. आणि नंतर लास्टला आम्ही आईस्क्रीम खाल्ली. ही आईस्क्रीम आम्ही एकतीस डिसेंबरच्या संध्याकाळी खाल्लेली आहे. तुम्ही म्हणाल आज खा एक तारखेचे, नाही, त्या दिवशी आम्ही खाल्ली होती आईस्क्रीम. तो हा क्लिप आहे, हा व्हिडिओ आहे. तर पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.